बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
असा दावा करत तो एक व्हिडिओ संजय राऊत यांनी पोस्ट केलेला आहे.
बघा, निवडणूक आयोग कुठल्याही हेलिपॅडला स्वतःचे कॅमेरे घेऊन असतात, बरोबर आहे? आणि ते सगळी चेकिंग केल्यानंतरच पुढे माणसाला जाता येतं किंवा दौरा कंटिन्यू होतो. हा काही कॅमेरा किंवा हा काही व्हिडिओ आज बाहेर आला का? त्या दिवशीच आला आहे. अच्छा, हे निवडणूक आयोगाचं काम आहे. कुठलंही हेलिपॅड, कुठलंही हेलिकॉप्टर लँड झाल्यानंतर पहिले कॅमेरा घेऊन घुसणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे. तुम्ही तेव्हाच तक्रार करायला पाहिजे होती, तुम्ही तेव्हा तक्रार केली नाही. आता तुम्हाला काय पराभव दिसायला लागला म्हणून तुम्ही हे जे काय प्रकार करताय हे काय योग्य नाही. <clears throat> चुकीचा प्रकार घडला असेल तर तुम्ही चुकीला चूक म्हटलं पाहिजे, पण नुसते आरोप करायचे असतील तर त्याच्यावरती काही उत्तर आपण देऊ शकत नाही.
शेवटचा प्रश्न, काल रात्री 2 गाड्या पकडल्या, आज तुम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची भेट घेतली, आता पोलीस दलाची घेतली, या सगळ्या संदर्भात शिंदे साहेबांसोबत काही तुमची बोलणं झालेलं आहे का उपमुख्यमंत्री?
नाही, मी त्यांना नंतर ब्रीफ करीन काय काय झालं ते, पण साहेब माहिती काढत असतील. पण मी सकाळी 5:30 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये होतो. त्यानंतर मी काही आपली लोकं कुठे कमी पडू नये ह्याच्यासाठी मी यंत्रणा लावली, माझा वेळ त्याच्यामध्ये गेला आणि मग मी परत बाहेर पडलो. आपण सगळे सहकारी तेव्हा होतातच, म्हणून साहेबांशी बोलायला तसा वेळ, पण साहेब ह्या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवून असतील याची मला खात्री आहे.
एक इंटरेस्टिंग फॅक्ट समोर आलेली आहे. नागपूर खंडपीठाने आज जो निर्णय दिला निवडणूक निकाल पुढे ढकलण्याचा, या संदर्भातली याचिका पुन्हा एका भाजप पदाधिकाऱ्यानेच केलेली होती आणि बरोबर नागपूरमधनं हा निर्णय येतो.
मी साहेब तुम्हाला सकाळीच ह्या विषयावर प्रतिक्रिया दिलेली आहे आणि म्हणून आता परत परत त्याच विषयावर किती प्रतिक्रिया द्यायची आहे हे आता लोकांना कळलेलं आहे कशामुळे झालं ते, आणि ह्याच्यावरच मी सकाळी बोललेलो आहे.
हिंदी एक 1.5 लाख रुपए कल पकड़े गए थे, आप यहाँ पर।
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.